नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये समईला साडी कशी नेसवायची हे मी दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रविवारी 4 ऑगस्टला दीपामावस्या आहे आणि या दिवशी आपण दिव्यांची पूजा करतो, तर समईची पण पूजा करतो. मग या समईला कशी साडी नेसवायची हे मी दाखवणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी मी समई घेतलेली आहे आणि समईला अशा प्रकारे मी दांडी आहे म्हणजे काठी बांधून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे पट्टी असेल लाकडी लोखंडी तर ती तुम्ही लावू शकता किंवा अशा प्रकारे काठीसुद्धा बांधून घेऊ शकता. फक्त चांगली पॅक बांधायची. त्यानंतर एक साडी घ्यायची आहे आणि साडीची पदराची बाजू घ्यायची आणि पदराच्या जशा आपण नेसताना प्लेट्स पाडतो तशा प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत एकसारख्या आणि पदराच्या टोकाला या ठिकाणी एक पिन लावून घ्यायची आहे. पिन लावल्याच्या नंतर प्लेट्स एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे प्लेट्स एकसारख्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर या ठिकाणी आपण दुसरी सेफ्टी पिन लावणार आहे. तर इथे मी दुसरी सेफ्टी पिन लावून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली पदराची बाजू तयार करून झालेली आहे, म्हणजे पदराच्या प्लेट्स आपण बनवून घेतलेल्या आहेत. आता पिन लावल्यामुळे इकडची बाजू आपण आता खाली सोडून द्यायची आहे आणि नेसता पदर म्हणजे साडीचं दुसरं जे टोक आहे ते मी इथं घेतलेलं आहे बघा हातामध्ये आणि सुरुवातीपासून त्याच्या प्लेट्स करायला सुरू करायचा आहे. म्हणजे अजिबात मी थोडी पण साडी सोडलेली नाहीये. तर दुसऱ्या टोकापासनं जी सुरुवात केली प्लेट्सला ते हे बघा, जिथपर्यंत आपण पिन लावलेली आहे तिथपर्यंत आपण प्लेट्स पाडून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्या ज्या प्लेट्स आहेत म्हणजेच निऱ्या, तर ह्या आता एकसारख्या करून घ्यायच्या आहेत. बघा किती प्लेट्स पडल्यात. साडी थोडी तुम्ही सॉफ्ट घेतली तर खूप सुंदर निऱ्या येतात त्याच्या. आता या ठिकाणी समईला तुम्ही निऱ्या ॲडजस्ट करून घ्यायच्यात, म्हणजे हाईट ॲडजस्ट करायची आपल्याला की बाबा किती आपल्याला हाईटमध्ये ते बसणार आहे त्यानुसार इथं समईला ते निऱ्या लावून घ्यायच्या आहेत आणि दोरीच्या साहाय्याने घट्ट बांधून घ्यायचं आहे. बांधताना अगदी टाईट बांधायचं आहे, कारण सिल्कची साडी असेल तर ते घसरू शकतं, त्यामुळे एकदम टाईट बांधून घ्यायचं आहे. आणि आता साडीचा जो दुसरा पदर आहे म्हणजे पदराची बाजूच्या प्लेट्स करून घेतल्या होत्या तो या बाजूने आपण खांद्यावर टाकलेला आहे काठीच्या एका साईडला आणि ही दुसरी बाजू आपण एकसारखी करून घ्यायची आहे अशा प्लेट्स व्यवस्थित आणि ती दुसऱ्या खांद्यावरती म्हणजे काठीच्या दुसऱ्या बाजूला टाकून घ्यायची आहे.
अगदी साधी सोपी पद्धत आहे. आहे असा पदर उचलला आणि इकडच्या साईडने टाकला आणि तिथला आहे तो तसाच उचलला आणि ह्या बाजूला घेतलेला आहे. मध्ये सेंटरला एक पिन लावून घेतली आणि मग निऱ्या ज्या आहेत खालच्या त्या एकसारख्या करून घ्यायच्या आहेत, थोड्या पसरवून व्यवस्थित करून घ्यायच्या आहेत. बघा आत्ताच किती सुंदर दिसतीये साडी. तर खूप साधी सोपी पद्धत आहे. अशा प्रकारे तुम्ही ही साडी समईला नेसवू शकता. आता जिथे आपण पिन लावली आहे त्याच्या थोडंसं खालच्या बाजूला म्हणजेच कमरेच्या बाजूवरती असा कमरपट्टा लावायचा आहे. तुमच्याकडे जर कमरपट्टा नसेल तर गळ्यातलं असतं ते पण तिथे ॲडजस्ट होतं, ते लावायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी बघा असे काही दागिने घातलेले आहेत समईला आणि बघा किती सुंदर दिसते. अगदी साधी सोपी पद्धत आहे साडी नेसवण्याची. आणि अशी समई मांडणं आणि साडी नेसवून समई मांडणं किती फरक दिसतोय बघा. खूप सुंदर अशी साडी या ठिकाणी नेसवून झालेली आहे. तर या दीपामावस्येला नक्की तुम्ही अशा प्रकारे समईला साडी नेसवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.